NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले.
तो इंसाफ दो, तो इंसाफ दो. सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. सुलेमान को इंसाफ दो.
सुलेमान खान हत्येप्रकरणी फैजपूर येथे कौमी एकता फाउंडेशन तर्फे येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे झालेल्या मारहाणीत सुलेमान खान या तरुणाच्या मृत्यूबाबत मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवावा व सर्व दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, पीडित कुटुंबास न्याय मिळावा या मागणीसाठी कौमी एकता फाउंडेशन तर्फे येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणाची स्वतंत्र उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच पीडित कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची मदत द्यावी, मानवाधिकार आयोगाने या प्रकरणी स्वतःहून तपास सुरू करून दोषींवर कारवाईचे आदेश द्यावेत यासह सात मागण्यांचे निवेदन प्रांत कार्यालयात दिले आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. तसेच निवेदनाची तातडीने दखल घेऊन आवश्यक ती कायदेशीर पावले उचलावीत असे निवेदनाअंती म्हटले आहे. दरम्यान निवेदन देताना कौमी एकता फाउंडेशन उपाध्यक्ष असगर सय्यद, सचिव सय्यद जावीद जनाब, कलीमखान मण्यार, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष शबीमा ताई पाटील, हनीफ पहेलवान, शेख फारूक अब्दुल्ला, मलिक शाकिर वाघुदा, अजमल खान साब, शेख वसीम, जफर अली, शेख हुसेन, शेख आरिफ खिरवळ, शेख इसहाक पाल, शेख शाकिर इमाम, बाळू तायडे, नदीम पिंजारी न्हावी, सलीम उस्मान, सईद खान, रशीद खान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभारी प्रांताधिकारी निवृत्ती गायकवाड यांनी निवेदन स्वीकारले. न्यूज एनी टाइमसाठी कैफ खान यांची रिपोर्ट.
सुलेमानच्या मारेकऱ्यांवर मकोका लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे. सुलेमानच्या मारेकऱ्यांवर मकोका लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे. सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सुलेमानच्या मारेकऱ्यांवर मकोका लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे. सुलेमानच्या मारेकऱ्यांवर मकोका लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे.
पाहिजे, झालंच पाहिजे.
इंसाफ दो, इंसाफ दो. इंसाफ दो, इंसाफ दो. सुलेमान को इंसाफ दो. सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सुलेमान को इंसाफ दो. इंसाफ दो, इंसाफ दो. सुलेमान को इंसाफ दो. इंसाफ दो, इंसाफ दो.
सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशी झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशी झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. सुलेमान को इंसाफ दो. इंसाफ दो, इंसाफ दो. सुलेमान को इंसाफ दो. इंसाफ दो, इंसाफ दो. अरे सुलेमान को इंसाफ दो. इंसाफ दो, इंसाफ दो. सुलेमानच्या मारेकऱ्यांना फाशी झालेच पाहिजे. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. सुलेमानच्या मारे.